नमस्कार, दीपा रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग मी आज अख्खा मसूर कसा बनवायचा आहे ते सांगणार आहे, अगदी ढाबा स्टाईल. चला तर मग आता मी तुम्हाला रेसिपी सांगते. इथे मी अर्धा कप मसूर अख्खा मसूर घेतलेला आहे. तुम्हाला किती प्रमाणात करायचा तुम्ही त्या प्रमाणात तुम्ही मसूर घेऊ शकता. मी अर्धा कप घेतलेला आहे, तेवढ्यामध्ये भरपूर भाजी होते. आणि हा हा अख्खा मसूर मी आता हे दोन ते तीन तास छान पाण्यात भिजू घालणार आहे आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्या हे अख्खा मसूर, म्हणजे त्याच्यावरची धूळ सगळं कण निघून जातात. आता हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे दोन ते तीन तासाकरता आपल्याला हे अख्खा मसूर भिजत ठेवायचे आहेत. आणि आता हे अख्खा मसूर आपले आता भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता त्यासाठी आपण भाजीला काय काय लागणार आहे ते सांगते. इथे एक मी एक मोठं टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि दोन बारीक कांदा छान असा चिरून घेतलेला आहे. आणि आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवा व त्यामध्ये पळीभर तेल घाला. कोणतंही तेल टाकले तरी चालते. मी इथे मोहरीचं तेल वापरत आहे. मोहरीच्या तेलाने भाजीला खूप टेस्ट छान येते. आणि तेल तापले की त्यामध्ये जिरे व मोहरी टाका आणि जिरे मोहरीची फोडणी छान तडतडली की मग आपल्याला कांदा परतायला टाकायचा आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त जितकी भाजी माणसांसाठी करणार आहात त्याप्रमाणे तुम्ही कांद्याचं प्रमाण टाकू शकता. मी इथे तीन माणसांसाठी ही भाजी झालेली आहे. आता कांदा आपल्याला छान असा तांबूस रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा परतून झालेला आहे. परतला की त्यामध्ये बारीक कट केलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटोही आपल्याला छान असे मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि ही भाजी खूप छान लागते खायला आणि भरपूर प्रमाणे या प्रोटीन असतं या भाजीमध्ये. तुम्ही बघू शकता आपले टोमॅटोही छान असे मऊसूत झालेले आहेत. आणि ते यामध्ये आपल्याला तुमच्या आवडीनुसार मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी लसूण व हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला किती तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट मीठ कमी जास्त करू शकता. आणि एक मिनिट परत परतायचं आहे. आता मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या चवीनुसार घाला व परत अर्धा तिखट चमचा घातलेला आहे.
आणि घरगुती काळा मसाला घातलेला आहे मी. घरगुती काळा मसाला एक चमचा व लाल तिखट मी दीड चमचा घातलेला आहे. हिरवी मिरची घातली त्यामुळे मी लाल तिखट कमीच घातलेले आहे. आणि ही भाजी खायला खूप छान असते व यामध्ये या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात आणि खायलाही पौष्टिक असते आणि एकदम ढाबा स्टाईल ही भाजी झालेली आहे. चला तर मग आता आपले हे जे मसूर भिजलेले होते ते यामध्ये घालायचे आहे आपल्याला. आणि आता परत एक मिनिट छान हे सर्व एक मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही पातळ हवी भाजी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आणि पा ही भाजी शिजायला वेळ हे पाणी लागतं म्हणून थोडं पाणी जास्तच घाला ते. आणि अख्खा मसूर दोन तीन तास भिजल्यामुळे भाजी लवकर शिजल्या जाते. तुम्ही आता चवीनुसार मीठ घाला आणि आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं छान बारीक गॅसवर ही आपल्याला भाजी आता शिजवून घ्यायची आहे. आणि आता मी हे झाकण ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता आता दहा मिनिट झालेले आहेत, भाजी आपली किती छान शिजलेली आहे. आपल्याला यामध्ये कमी साहित्यात करायचे आहे, बाकी काहीही घालायचं नाही. तुम्ही बघू शकता आता वरतून भरपूर सारी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे मी. अगदी सोपी होते आणि झटपट वेळेतही वेळही खूप कमी लागतो आणि कमी साहित्यात होते. एकदम ढाबा स्टाईल अख्खा मसूर तुम्ही कधी खाल्लेला असेल नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. घरी जर केलेली नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की करा, अगदी कमी वेळात होते. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे आणि आता ही भाजी खायला तयार झालेली आहे. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रोज रोज नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.